मंगळवेढा इथे महाराष्ट्र साहित्य परिषदेतर्फे आयोजित शिवार साहित्य संमेलनात तज्ज्ञांनी वैचारिक मंथन घडवलं.
मंगळवेढा हे ज्वारीचं कोठार आहेच, परंतु साहित्याचेही कोठार आहे. या शिवार साहित्य संमेलनात वेगवेगळ्या क्षेत्रातील जाणकार मंडळी एकत्र आलेली पाहून समाधान वाटलं. साहित्य सर्वांना जुळवून घेतं हे या साहित्य संमेलनातून दिसून येतं. ज्या मातीनं आपल्याला समृद्ध केलं त्याच मातीत संमेलनाचं आयोजन करण्यात आलं असल्याचं या संमेलनातून दिसून येतं, असं मत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूरचे सहकुलसचिव प्राध्यापक डॉक्टर शिवाजी शिंदे यांनी व्यक्त केलं. ते महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे दामाजीनगर शाखेच्या वतीनं आयोजित रामचंद्र नागणे साहित्य नगरीत होत असलेल्या पाचव्या शिवार साहित्य संमेलनाच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी बोलत होते. या साहित्य संमेलनाचं उद्घाटन सोमनाथ अवताडे यांच्या हस्ते करण्यात आलं. संमेलनास ग्रंथपूजन आणि ग्रंथदिंडीने सुरुवात करण्यात आली. उद्घाटन समारंभ प्रसंगी प्रास्ताविक प्राध्यापक विश्वनाथ ढेपे, निवेदन भारती धनवे यांनी तर आभार प्राध्यापक डॉक्टर दत्तात्रय सरगर यांनी मानले.